नमस्कार, मी अस्मिता, Asmita creative kitchen तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी दाखवणार आहे आमच्या गावाकडे केली जाते मेथीची कशी भाजी, म्हणजे कोकणामध्ये मेथीची भाजी कशी करतो आम्ही ते मी तुम्हाला दाखवते. मी मेथी घेतले, स्वच्छ अशी तीन चार पाण्यामध्ये धुवून घेतले. अगोदर ही अशी पानं पानं कट करून घेतलेत मी, देठ पण घेतलेत मी, पण जास्त नाही, कवळे असतात तेच घेतलेत आणि असे तोडून घेतलेत मी. आणि त्यासाठी ला काय काय घेतलं आहे मी, जास्त कमी सामानामध्येच भाजी तयार होते, जास्त काही लागत नाही मटेरियल. कांदा घेतला आहे मी, दोन मीडियम साईजचे कांदे दोन चिरून घेतलेत. इथे ओलं खोबरं किसलेलं घेतलं आहे मी, एक साधारण तीन चमचे ब आहे. दोन लसूणच्या पाकळ्या बारीक चिरून घेतल्या आहेत मी. दोन ते तीन मिरची, हिरवी मिरची, तिखटवाली नाही आहे, साधीवाली आहे. आणि थोडीशीच हळद घेतली मी. हळद नाही टाकले तरी काही प्रॉब्लेम नाही, आम्ही टाकत नाही आमच्या गावाकडे, पण मी थोडीशी टाकणार आहे. आता रेसिपीला सुरुवात करूया. कशी बनवते ते पूर्ण बघा. कढई गरम करत ठेवले, मी त्याच्यामध्ये ऑइल टाकून घेते. अगदी कमी वेळामध्ये होते ही भाजी, जास्त वेळ जात नाही ना, लगेच अशी झटपट भाजी तयार होते, खायलाही मस्त लागते. आता मी लसूण टाकून घेते. लसूण टाकून घेतले, आता मिरची टाकून घेते याच्यामध्ये. व्यवस्थित अशी थोडीशी लालसर करून घेणार आहे. थोडीशी भाजली की आता याच्यामध्ये कांदा टाकून घेणार आहे. म्हणजे दहा मिनिटामध्ये ही भाजी तयार होते. याच्यामध्ये डाळीचा वगैरे काही वापर नाही करत आम्ही, नुसती मेथीच घेतो. तुम्ही अशी करून बघा, खूप टेस्टी लागते. कोकणातल्या रेसिपी कोणाकोणाला आवडते ते नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्यवस्थित अशी बारीक गॅसवरती भाजून घ्यायचा कांदा. कांदा आता भाजून झाला आहे. हळद मी फक्त एक पिंच एवढीच घेतले, जास्त नाही, पाव चमचासुद्धा नाही आहे.
मिक्स करून घेते. आता मेथी टाकून घेते. मेथी शिजायला काही जास्त वेळ जात नाही. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. जास्त तेलाचाही वापर होत नाही याच्यामध्ये, लगेच होते. कमी तेलावरती भाजी तयार होते. छान अशी मिक्स करून घेते. बघू शकता लगेच अशी मऊ पडते. दिसायला अगदी कढई भरून दिसते. शिजून एकदम थोडी बनते. कापून घेण्यापेक्षा ना हाताने तोडून भाजी घ्यायची, छान लागते. आता व्यवस्थित मिक्स झाले. अगोदर मीठ टाकायचं नाही याच्यामध्ये. दोन मिनटं मी हिला झाकण लावून ठेवणार आहे. गॅसची फ्लेम बारीकच ठेवायची. तर चेक करून बघते. मेथीला पाणी सुटतं थोडं. अजून मी एक तीन चार मिनटं ठेवणार आहे. भाजी अगदी व्यवस्थित लवकर शिजली शिजली जाते. आता मी ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेणार आहे चवीपुरतं. सगळं एकजीव करून घ्यायचं. अजून मी पाच मिनटं ठेवून देणार आहे. मध्ये मध्ये चेक करायचं. इतका खमंग वास येतो याचा. एकदा नक्की ट्राय करा. अगदी झटपट होते. मोजून दहा मिनिटामध्ये ही भाजी तयार होते.
आता मी ह्याच्यामध्ये खोबरं जे ओलं खोबरं किसून घेतलेलं आहे, सुकं खोबरं नाही टाकायचं, ओलं खोबरं किसून घेतलं आहे ते मी ह्याच्यामध्ये टाकून घेते. मिक्स करून घ्यायचं असं थोडंसं आणि अगदी एक मिनटच ठेवायचं, जास्त वेळ ठेवायचं नाही ओलं खोबरं टाकल्यावर. मिक्स करून झालं की झाली आपली भाजी तयार. कशी वाटली आजची माझी रेसिपी ती नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि लाईक आणि शेअर करायला विसरू नका. बघू शकता आपली भाजी तयार झाली. गॅस बंद करते. एकदा नक्कीच ट्राय करा, खूप चवीला सुंदर लागते. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.